पहिली गोष्ट आपल्या जीवनामध्ये गुरु असणं ही गोष्ट अतिशय महत्त्वाची. गुरु जर नसेल तर तुम्ही गुरु करून घ्या. आणि ज्याला गुरु आहे ती माणसं शांत असतात, ज्याला गुरुच नाही ती गुरगुर करत असतात. लक्षात येते माझं बोलणं? गुरगुर करायचंच नाही आणि गुरुगुर बंद व्हावे असं वाटत असेल तर गुरु महत्त्वाचा आहे. देवाच्या अतिशय जवळचे लाडके भक्त होते नामदेवराय. कोण होते देवाचे लाडके? नामदेवराय. नामदेवराय सुद्धा गुरगुर करत होते, कारण माझ्याजवळ देव आहे, माझ्याशी देव बोलतोय म्हणून थोडे गुरगुर करायचे. थोडीशी गुरगुरी होती म्हणजे अहंकार होता. देवानं विचार केला याचा अहंकार घालवला पाहिजे. देवानं गोरोबा काका नामदेवराय सगळेजण तीर्थयात्रेला गेले आणि तेरला गोरोबा काकाच्या घरी आल्याच्यानंतर गोरोबा काकांनी थापटनं डोसक्यात मारलं आणि असे पक्क का कच्चं बघायला लागले. परीक्षक म्हणतात ना त्यांना, संत परीक्षक. सगळ्याच्या डोक्यात मारलं, नामदेवरायच्या डोक्यात मारलं भाऊ माऊली नामदेवरायच्या भंग कोणी अरे म्हणले हे तर कच्चं आहे म्हणले, हे अजून कच्चं आहे. मुक्ताबाई पक्क आहे, सगळे पक्के आहेत, पण हे कच्चं आहे. राग आला, मला कच्चं म्हणतात का? मी का कच्चा आहे का काय? मी का कच्चा आहे का? वय मी का कच्चा आहे का? अजिबात मी कच्चा नाही. राग आला, देवाच्या दारात पळत गेले. देवा मला त्या कुंभारानं कच्चं ठरवलंय, मला त्या कुंभारानं, कोणत्या कुंभारानं? गोरा कुंभार, मला कच्चं ठरवलं, मी का कच्चा आहे काय? नाही नामा, तसं करू नको, शांत बस, रडू नको. आणि मग राग शांत केला आणि नंतर देवानं सांगितलं, नामा खरंय गोरोबा काकांचं, तू खरंच कच्चा आहेस. ध्यान आहे का माझ्याकडे तुमचं? तू खरंच कच्चा आहेस. आणि देवा मी कस काय कच्चा आहे? अरे नामा अजून तुला गुरु नाहीये. कळतंय का माझं बोलणं? तुला देव भेटलाय पण तुला गुरु भेटला नाही ना. नीट ऐका सगळ्यांनी, देव भेटून काम होईल याची गॅरंटीच नाही. देव भेटून काम होणार नाहीत, त्यासाठी तुम्हाला अगोदर गुरु भेटावं लागेल. ऐकताय माझं बोलणं तुम्ही? गुरु भेटावं लागेल. गुरु जर भेटला नाही तर तुम्हाला चांगला मार्ग कोण दाखवेल सांगा? चांगला मार्ग जर, चांगला रस्ता जर कोण दाखवत असतील तर आपले गुरु दाखवत असतात. देवाची प्राप्ती तुम्हाला होईल, आनंद तुमच्या जीवनामध्ये मिळेल, पण चांगला रस्ता दाखवण्याचं काम फक्त आपले सद्गुरू करत असतात. म्हणून सद्गुरू वाचोनी संसारी तारक. ज्ञानोबरायांनी सुद्धा म्हणावं, ज्ञानदेव मने तरलो तरलो आता उद्धरलो गुरु कृपे. गुरुचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय माणसाचा उद्धार होत नाही. मग गुरु नसेल तर गुरु करून घ्या. गुरु आहे का? गुरु तुम्हाला गुरु आहे का? गुरु आहे ना, केलेला आहे ना गुरु? नसला केला तर गुरु करून घ्या आणि चांगला बघून करा. पाणी पिना छान केन गुरु करना पहिचान के.
पहचान.
तसला उगा सव्वा रुपया दिला आणि बाय म्या गुरु की आला, तसला करू नका. लक्षात आलं का नाही? तसला आराध्याच्या मेळ्यातला गुरु करू नका. एक जण माझ्या समोर बसलोय, मला घरी नेलंय आणि सगळे घरातले पाया पडले आणि मी त्याला काही म्हणलं बी नाही बरं का, त्याला काहीच म्हणलं नाही. घरचेच म्हणले पाया पड. ते काय म्हणला, <laughs> महाराज आमच्या गुरुनं सांगितले कोणाच्या पाया पडाय नाही, तुला बी गुरुला बी हिरी टाकाय पाहिजे उचलून तुला. आमच्या गुरुनं सांगितले म्हणजे कुणाच्याच पाया पडायच नाही. असला गुरु नसतोच.
गुरु हे शिकवत असतो की सर्वाभूती पाहे एक वासुदेव, पुसोनिया ठाव अहंतेचा, आणि चांगला मार्ग गुरुशिवाय आपल्याला या जगामध्ये कोणी दाखवू शकत नाही. दाखवते का सांगा बरं महाराज? अजिबात दाखवू शकत नाही. म्हणून सद्गुरूवर विश्वास ठेवा. सूत महर्षी आपल्या व्यासांना म्हणजे आपल्या गुरुला नमस्कार करतात. काय झालं, एका गावामध्ये गुरु आले. इकडे बघा, एका गावामध्ये भाऊ गुरु आले, गुरु. आणि गुरु आल्याच्या नंतर सगळे लोक त्यांच्या दर्शनाला गेले. दर्शनाला गेल्याच्या नंतर एक जण बा बाजारातून आला होता. बाजारातून बा वांगे, मेथी वगैरे कोथिंबीर घेऊन आला होता. ऐकताय ना तुम्ही? ऐकताय का? आणि मग बाजारातून आला आणि आल्याच्या नंतर मग ते लोक म्हणले गुरु आलेत, गुरु चला भेटायला. म्हटलं चला. गेल्या गेल्या गुरूंचे सगळ्यांनी दर्शन घेतलं, दक्षिणा ठेवायचे. हे ना सांगितलं मी तर काहीच आणलं नाही दक्षिणा. अरे गुरु दक्षिणा द्यावी लागते ना गुरु करायचं म्हटल्यावर. म्हटलं माझ्याकडे काहीच नाही, आता काय करावं लागेल. मग त्यांनी सांगितलं तुझ्याकडे माझ्याकडे वांगे आहेत म्हणला, वांगे आणि कोथमिरीच्या जुड्या आहेत म्हणे दोन. म्हणले दी, दिल्या गुरुला त्या देऊन टाकल्या, दोन वांगे आणि दोन कोथिंबीरीच्या जुड्या देऊन टाकल्या. ऐकताय का तुम्ही? इकडे बघा, गुरुमंत्राची ताकद सांगतो मी तुम्हाला. दोन वांगे आणि कोथमिरीची जुडी देऊन टाकली. इकडे बघा माझ्याकडं देऊन टाकली. आणि दिल्याच्या नंतर मला नाही लक्ष दिलं तर कळणार नाही, विक्षेप झाला तर कळणार नाही. मग काय झालं, यांनी गुरु मन दक्षिणा दिला, पण यानं विचारलं गुरु मंत्र काय, गुरुमंत्र तर द्या ना. त्या गुरुनं ह्याची केली टिंगल. ते म्हणले जा, हाच गुरुमंत्र आहे, दो बैंगन एक कोथमीर की जुडी. काय गुरुमंत्र आहे? दो बैंगन एक कोथमीर की जुडी. ते म्हटला ठीक आहे. त्यांना त्याचाच जप करायचा, दो बैंगन एक कोथमीर की जुडी, दो बैंगन एक कोथमीर की जुडी. आणि नंतर पावसाळा आला आणि पावसाळ्यामध्ये आपले आणखी भाऊ, पावसाळ्यामध्ये आपले गुरु आलेत असं कळालं त्याला. पण सगळे लोक गेले होडीनं, पण याला जाता येत नव्हतं ना. मग हे म्हणलं आपल्या गुरुनं मंत्र दिलाय आणि कसल्या बी संकटात मंत्र जपायचा लगेच उद्धार होतो. खांद्यावरची घोंगडी घेतली, घोंगडी अशी पाण्यावर टाकली, पलीकडे जायचं होतं ना, पाण्यावर टाकली आणि वर बसला आणि दो बैंगन एक कोथमीर की जुडी, दो बैंगन एक कोथमीर की जुडी, दो बैंगन एक कोथमीर की जुडी. बघता काय तोंडाकर, पलीकडच्या कडीला गेला तो, पलीकडच्या कडीला गेला तो. गुरुजी म्हणले आलास कसा, पाय भिजला नाही, काय नाही काय नाही. म्हणले गुरुजी मंत्र दिला होता ना तुम्ही, दो बैंगन एक कोथमीर की जुडी, त्याच्यावर आलो म्हणे. बरं झालं आलास, निघ. आता निघणार नाही म्हणे, लेकरा बाळाच्या दर्शनाला तुम्हाला घेऊन जायला. अरे बापरे, पाण्यातून नाही म्हणे, नाही म्हणे, आता तुम्हाला घोंगडी बसावं लागेल म्हणे. ते बस गुरुजींनी सगळ्याच्या भेटी घेतल्या. म्हणले आता काही वाचन म्हणून गॅरंटी नाही, आम्ही जातो आमुच्या हात जोडले आणि बसले घोंगडीवर. आणि ह्यानं सांगितलं गुरुजी भिवू नका, तुमचा मंत्र आहे, काळजी करू नका, माझा तुमच्यावर विश्वास आहे. बसवलं घोंगडीवर, दो बैंगन एक कोथमीर की जुडी म्हणा, दो बैंगन एक कोथमीर की जुडी, की पलीकडच्या कडीला.
आता अगोदर ज्ञान त्या गुरुला, त्या महाराजाला गुरु केलं होतं. घोंगडीवरून पलीकडे गेल्याच्या नंतर त्या घोंगडीवाल्याला त्या गुरुनं गुरु केलं. म्हणे मी तुला गुरु करतो की तुझ्या एवढी भावना गुरुवर या जगात कुणाचीच नाही. मला असं वाटतंय आपल्या सद्गुरूवर जर विश्वास असेल, मग तुमचे गुरु कसे असू द्या, तुमच्या गुरुला कोण काय म्हणतंय काय लोकांकडे तुम्ही लक्ष देऊ नका. आपले श्रीगुरु हे श्रीगुरु असतात. आपण त्यांना अंतकरणापासून जर गुरु मानले, आता आपल्या जवळजवळ गावाचे निम्म्या गावाचे मनीषानंद स्वामीजी गुरुच आहेत, बरोबर आहे का नाही महाराज? मग आपले गुरु आले, आपल्या गुरूंचं दर्शन झालं. आज स्वामीजींचं कीर्तन आहे, विशेष म्हणजे भाऊचं कीर्तन आहे आज. आपल्या गुरुजींचं दर्शन जरी झालं ना तरी आपल्या जीवनाची सार्थकता झाली. लोक काही म्हणू द्या, लोक काय म्हणतात याचा विचार तुम्ही करू नका. आपल्या गुरुवर तुमचा विश्वास ठेवा. महाराज म्हणतात सद्गुरूवर विश्वास ठेवला म्हणून तर माझ्या देवाची एवढी कृपा माझ्यावर आहे की माझ्यासाठी देव स्वतः गुरु झाला. आपणची देव होय गुरु, हो आपणची देव होय गुरु.
आपणची देव होय गुरु, आपणची देव होय गुरु.
माझ्या विठोबाचा कैसा
कैसा प्रेम भाव,
माझ्या विठोबाचा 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 कैसा प्रेम भाव,
हो आपणची देव होय गुरु, गुरु आपणची देव होय गुरु.
हो आपणची देव होय गुरु,
आपणची देव होय गुरु, आपणची देव होय
आपणची देव होय गुरु.
होय गुरु.
होय गुरु. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. आमच्यासाठी गुरु झाला म्हणून सूत ऋषी सद्गुरूला वंदना करतात, आई वडिलाला वंदना करतात, गणरायाला वंदना करतात. व